मी एका हॉटेलचा मालक होतो. दररोज एक मुलगी माझ्या हॉटेलच्या बाहेर येऊन बसायची आणि ग्राहकांच्या प्लेटमधून उरलेलं अन्न उचलून घेऊन जायची. एक दिवस अन्न उरलेच नाही, तर ती उदास होऊन तिथून निघून गेली. काही वेळाने मी पाहिलं की एक भाजीवाला त्या मुलीशी उर्मटपणे वागत होता. त्याच्या हातात तिची ओढणी होती आणि त्याने तिचा गळा धरलेला होता. तिचा शर्टही फाटलेला होता. हे सगळं पाहून मला खूप लाज वाटली. मी लगेच तिथे पोहोचलो. भाजीवाला म्हणाला की तिने त्याच्या हातगाडीतून भाजी चोरली आहे. मी कसंबसं प्रकरण शांत केलं, पण ती मुलगी रडतच तिथून निघून गेली. मी तिचा पाठलाग केला आणि जे पाहिलं त्याने माझं काळीज हेलावून गेलं. ती मुलगी पुन्हा माझ्यासमोर होती. हातात एक पिशवी घेऊन उभी होती. मी स्वतः ग्राहकांच्या उरलेल्या प्लेटमधलं अन्न उचलून तिच्या पिशवीत घालत होतो. ती त्या अन्नाकडे अशा नजरेने पाहत होती, जणू तिचं संपूर्ण आयुष्य त्यावरच अवलंबून आहे. मी कधी तिच्या परिस्थितीबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केला नव्हता की ती कोणत्या अडचणीतून जात आहे, हेही जाणून घेतलं नव्हतं. फक्त थोडीफार मदत करत होतो. हे हॉटेल माझ्या स्वतःच्या मालकीचं होतं. इथे पाच सहा कर्मचारी काम करत होते. हॉटेल खूप मोठं नव्हतं, पण आजूबाजूच्या ऑफिसमधले लोक दुपारी जेवायला इथे यायचे. त्यांच्या जेवणातून जे काही उरत असे, मी ते त्या मुलीला देत असे आणि मग ती शांतपणे निघून जायची. आता तर मला तिचं रोजचं दिसणं सवयीचं झालं होतं, कारण ती सकाळपासून यायची. ती बहुतेक वेळा माझ्या हॉटेलच्या जिन्याजवळ बसलेली दिसायची आणि दुपारच्या वेळी जेव्हा ग्राहक लवकरात लवकर हॉटेल रिकामं करायचे, तेव्हा ती आपसूक आत येत असे. तिला माहीत होतं की मी तिला तुच्छतेने पाहणार नाही, तिचा हात झटकणार नाही किंवा तिच्यावर रागावणार नाही. उलट मी शांतपणे तिच्या पिशवीत जेवण टाकत असे. कदाचित ह्याच विश्वासामुळे ती अजिबात संकोच न करता माझ्यासमोर येऊन उभी राहत असे. आजही मी जवळजवळ उरलेलं सगळं जेवण तिच्या पिशवीत टाकलं. तिने एक कृतज्ञतेची नजर माझ्याकडे टाकली आणि काहीही न बोलता शांतपणे निघून गेली. त्या तेरा वर्षाच्या मुलीच्या डोळ्यात ज्या कृतज्ञतेचे अश्रू होते, त्यांनी मला आतून हलवून टाकलं. ती उरलेलं जेवण घेऊन जितकी आभारी होती, तिच्या डोळ्यातील चमक आणि अश्रूमध्ये असा भाव होता की जणू मी तिच्यावर एखादा खूप मोठा उपकारच केला होता. पण माझा देव मला दररोज ताजं आणि उत्तम जेवण देतो आणि तरीही मी कधी त्याचे तसे आभार मानले नव्हते. त्या मुलीच्या डोळ्यातील ओलाव्याने मला लाज वाटली आणि त्या क्षणी मी हात जोडून माझ्या देवाचे आभार मानायला सुरुवात केली.
त्या तेरा वर्षाच्या मुलीने मला माझ्या देवाचे खरे उपकार ओळखायला शिकवलं. त्या दिवसानंतर मी तिची अधिकच वाट पाहायला लागलो, कारण उपकार मानण्याची सवय मला तिच्याकडूनच मिळाली होती. आणि मला असं मनापासून वाटतं की माझ्या हॉटेलची प्रगतीही कदाचित तिच्या येण्याच्या नंतरच सुरू झाली होती. पूर्वी माझं हॉटेल फारसं चालत नव्हतं आणि मला खूप तोटा सहन करावा लागत होता. पण ज्या दिवशी ती मुलगी माझ्या हॉटेलमध्ये यायला लागली, त्याच दिवसापासून धंद्यात अचानक वाढ सुरू झाली. मला त्या मुलीविषयी एक खास आपुलकी वाटू लागली होती. मी माझ्या वेटर्सना सुद्धा सांगून टाकलं होतं की जर मी हॉटेलमध्ये नसलो तरी त्या मुलीला कधीच रिकाम्या हाताने परत पाठवू नका. नंतर काळ पुढे सरकत राहिला. ती दररोज ठराविक वेळेस माझ्याकडे यायची आणि मी काहीही न विचारता तिच्या बॅगेत जेवण भरून द्यायचो. पण मग कोरोना काळ आला. लॉकडाऊन सुरू झालं. परिस्थिती बिघडू लागली आणि माझं हॉटेल पूर्णपणे बंद पडलं. खरं तर माझं हॉटेल आजूबाजूच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्यांवर अवलंबून होतं. लॉकडाऊनमुळे सगळे आपापल्या घरूनच काम करू लागले होते. ऑफिसेस बंद होती. लोक विनाकारण बाहेर पडत नव्हते आणि त्यांनी हॉटेलमधून जेवण घेणंही बंद केलं होतं. माझी परिस्थिती फार वाईट झाली होती आणि ती मुलगी जी नेहमी हॉटेलबाहेर बसायची तीसुद्धा खूप अस्वस्थ दिसू लागली, कारण मी आता तिला पूर्वीप्रमाणे जेवण देऊ शकत नव्हतो. मग एक दिवस असाही आला की ती मुलगी तिच्या शॉपिंग बॅगसह हॉटेलमध्ये आली, पण माझ्याकडे तिला देण्यासाठी काहीच नव्हतं. त्या दिवशी मी जेवण बनवलंच नव्हतं, कारण सकाळपासून एकही ग्राहक आलेला नव्हता. मला कळालं होतं की आजूबाजूची सगळी ऑफिसेस दोन आठवड्यासाठी पूर्णपणे बंद करण्यात आली आहेत. मी आणखीन तोटा सहन करू शकत नव्हतो. या परिस्थितीमुळे मी मानसिकदृष्ट्या इतका अस्वस्थ झालो होतो की काय करावं हे समजत नव्हतं. कोणालाही माहीत नव्हतं की हा लॉकडाऊन किती काळ चालेल किंवा हे नियम किती दिवस लागू राहतील. म्हणून मी त्या मुलीची माफी मागितली. ती निरागस डोळ्यांनी माझ्याकडे पाहत राहिली. काहीही न बोलता माझ्या हॉटेलमधून बाहेर पडली. माझ्याकडे तिच्याविषयी अधिक विचार करण्यास वेळ नव्हता. त्या क्षणी मला माझ्या कर्मचाऱ्यांचीही चिंता होती, कारण हॉटेल बंद झाल्यामुळे तेही फार त्रस्त होते. मी माझ्या खिशातील पैशातून सर्व कर्मचाऱ्यांना काहीशे रुपये दिले आणि त्यांना सांगितले की मीही आता दोन आठवडे हॉटेल उघडणार नाही. काळजीच्या या क्षणी सर्वांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. प्रत्येकजण आपल्या विवंचनेत हरवलेला होता. मलाही माझ्या व्यवसायाची फार चिंता वाटत होती. मी दोन आठवड्यांसाठी हॉटेल पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय घेतला आणि मग सगळं लॉक करून जेव्हा बाहेर पडलो तेव्हा माझ्या डोळ्यात आपोआप पाणी आलं. कोणाला काय माहीत होतं पुढे काय होणार?
मी एकदा माझ्या बंद हॉटेलकडे पाहिलं आणि देवाकडे प्रार्थना केली की सगळं लवकर ठीक व्हावं. घराकडे वळण्याआधीच एक विचित्र आवाज ऐकू आला. लोकांची गर्दी जमलेली होती आणि खूप गोंधळ चालू होता. मी आपोआपच त्या दिशेने गेलो. जाऊन पाहिलं तर एक भाजीवाला मोठमोठ्याने ओरडत होता. मी गर्दी हटवून पुढे पाहिलं तेव्हा माझं डोकंच फिरलं. तो भाजीवाला त्या मुलीचा गळा धरून उभा होता आणि तिची ओढणी खाली पडली होती. ती रडत होती आणि तो भाजीवाला तिच्याशी खूप उद्धटपणे वागत होता. हे पाहून माझं मन खूप दुखावलं. मला माहीत होतं की आज मी त्या मुलीला काही खायला दिलं नव्हतं. कदाचित ती भाजीवाल्याकडे काही मागायला आली असावी. मी पुढे जाऊन भाजीवाल्याला म्हणालो, हे काय चाललंय? एका लहान मुलीच्या अंगावर का हात टाकतोस? तो म्हणाला, साहेब, ही चोर आहे. अशा मुलींना धडा शिकवला पाहिजे, नाहीतर या पुन्हा चोरी करतील. त्याचं बोलणं ऐकून मी आश्चर्यचकित झालो, कारण मी त्या मुलीला कधीही काही चुकीचं करताना पाहिलं नव्हतं. मी तिला विचारलं, काय झालं? तर ती रडत म्हणाली, मी यांच्याकडे थोडीशी भाजी मागितली होती. त्यांनी भाजी दिली आणि मी पैसेही दिले, पण आता हे मला चोर म्हणत आहेत. मला काहीच कळत नाही का असं करत आहेत. भाजीवाला म्हणाला, हिने भरपूर भाजी घेतली आणि फक्त दहा रुपये दिले. सांगा बरं, दहा रुपयामध्ये कुठली भाजी मिळते का? मी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, भाजी परत घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती पळून जायला लागली. म्हणूनच मी तिला पकडलं. आज मी तिला असा धडा शिकवणार की ती पुन्हा कधीच कोणाला फसवायची हिंमत करणार नाही. ती मुलगी लाजून खाली मान घालून उभी होती. डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी जमिनीवर पडलेली तिची ओढणी उचलली, तिला दिली आणि भाजीवाल्याला म्हणालो, तिला जाऊ दे, तिचे पैसे मी देतो. ती मुलगी माझ्याकडे कृतज्ञतेने पाहत निघून गेली. मी भाजीवाल्याला पैसे दिले आणि तिथे जमलेली गर्दी हळूहळू पांगली. माझ्या मनात एकच प्रश्न होता, इतक्या मोठ्या गर्दीत कोणी तिच्या बाजूने का बोललं नाही? कोणीच हे का पाहिलं नाही की एक माणूस एका लहान मुलीचा गळा पकडून उभा होता? त्या मुलीभोवती शंभर लोक होते, पण तरीही ती एकटीच होती. एकटी, असहाय्य. भाजीवाला पैसे घेताच गप्पपणे निघून गेला आणि मी जो घराकडे निघालो होतो, का कुणास ठाऊक, त्या मुलीच्या मागून चालत निघालो. मी झोपडीकडे नजर टाकली, जिथे जीवनावश्यक गोष्टींचाही अभाव होता. मग मी त्या छोट्या मुलीला विचारलं, तू एवढं सगळं जेवण का बनवत आहेस? आणि जी गोष्ट तिने सांगितली ती ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
मी आश्चर्याने त्या तेरा वर्षाच्या मुलीकडे पाहत राहिलो, जी वयाने तर माझ्यापेक्षा खूप लहान होती, पण विचाराने आणि धैर्याने कदाचित माझ्याही पेक्षा मोठी होती. कारण जी गोष्ट तिने सांगितली ती एखाद्या सामान्य माणसासाठी विचार करणंसुद्धा अशक्य होतं. मी बराच वेळ तिच्याकडे पाहत राहिलो. मग मी तिला वचन दिलं की मी तिची पूर्ण मदत करीन आणि तिच्या या चांगल्या कामात तिच्यासोबत राहीन. हे ऐकून ती मुलगी खूप खुश झाली. थोडा वेळ मी तिच्या बाबांजवळ बसलो, काही पैसे तिच्या हातात दिले आणि तिथून परत निघालो. माझी स्वतःची परिस्थिती काय आहे, मी कोणत्या अडचणीत आहे, हे सगळं मी विसरून गेलो होतो. डोळ्यांसमोर फक्त फक्त एकच गोष्ट होती, ती मुलगी आणि तिचं धैर्य. एका झोपडीत राहणारी साधी मुलगी जर इतकं मोठं मन आणि हिंमत दाखवू शकते, तर मी का नाही? हाच विचार माझ्या आयुष्यात एक नवीन दिशा घेऊन आला. मी लगेचच माझ्या वेटर्सना पुन्हा फोन केला आणि संपूर्ण स्टाफला हॉटेल पुन्हा सुरू करण्याचे आदेश दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी मी हॉटेल उघडलं. माझा सगळा स्टाफ जलद गतीने कामाला लागला. सगळ्यात आश्चर्यचकित होते की मी हॉटेल का उघडलं, कारण ग्राहक तर कुठेच नव्हते. पण जसं जेवण तयार झालं, मी बाहेर एक फलक लावला, अत्यंत कमी किमतीत जेवण उपलब्ध आहे. आणि माझ्या वेटर्समार्फत आजूबाजूच्या गरीब वस्त्यांमध्ये घोषणा करून दिल्या की ज्यांना कुणाला अगदी कमी पैशात जेवण घ्यायचं असेल त्यांनी आमच्या हॉटेलमध्ये यावं. हळूहळू लोक यायला लागले. आम्ही सोशल डिस्टन्सिंग पूर्ण पालन केलं आणि लोकांना अतिशय कमी दरात अन्न देण्यास सुरुवात केली. प्रत्येक प्लेटवर मला फक्त पाच रुपये नफा मिळत होता. पण त्यावेळेला माझा उद्देश नफा कमवणं नव्हता, तर लोकांची मदत करणं होता. हातावर हात ठेवून घरी बसून काही साध्य होणार नव्हतं. हा तो काळ होता जेव्हा सगळ्यांनी पुढे येऊन एकमेकांची मदत करणं गरजेचं होतं. हीच विचारसरणी मला त्या तेरा वर्षाच्या काजल नावाच्या मुलीकडून मिळाली, जिच्या झोपडीत जाऊन मी काही ऐकलं आणि पाहिलं, ज्यामुळे माझी विचारसरणीच पूर्णपणे बदलून गेली. पाहता पाहता खूप लोक आले आणि सगळ्यांनी अन्न विकत घेतलं. जेव्हा महिन्याचा हिशोब लागला तेव्हा मला पूर्वीपेक्षा खूप जास्त नफा झाला. कारण आधी फक्त ऑफिसमधले मोठे लोक महागडे अन्न खायला यायचे, पण आता इतक्या कमी दरात आजूबाजूच्या गरीब लोकांनी गर्दी केली होती आणि सगळे चविष्ट अन्नाचा आनंद घेत होते. या कठीण काळात त्यांच्यासाठी हे अन्न एखाद्या वरदानापेक्षा कमी नव्हतं. मी लगेच माझ्या वेटर लोकांना त्यांचा मोबदला दिला आणि त्यांना हेही परवानगी दिली की ज्यांना हवं तितकं ताजं अन्न घरी घेऊन जावं आणि आजूबाजूच्या गरीब लोकांमध्ये वाटावं. हे ऐकताच त्यांचे चेहरे आनंदाने उजळले. सगळ्यांनी आवश्यक तेवढं अन्न घेतलं आणि निघून गेले. पुढच्या दिवशी जेव्हा मी हॉटेलमध्ये पोहोचलो तेव्हा मी आश्चर्यचकित झालो.
माझ्यापूर्वी सगळा स्टाफ तिथे हजर होता. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच उत्साह होता. ते सर्वजण मला प्रथम इतक्या तळमळीने आणि मनापासून काम करताना दिसले. पाहता पाहता आधीपेक्षा जास्त प्रमाणात जेवण तयार झाले आणि जेवायला येणाऱ्यांची संख्या देखील वाढली. ज्यांना कळाले की खूपच नाममात्र किमतीत चांगले जेवण मिळत आहे आणि जे लोक ही किंमत देऊ शकत नाही त्यांच्यासाठी मोफत जेवणाचीही व्यवस्था आहे, ते सगळे तिकडे येऊ लागले. मी इतकी कमी किंमत ठेवली होती की कोणताही माणूस रिकाम्या हाताने निघून गेला नाही. प्रत्येकाने आपल्या ऐपतीनुसार पैसे दिले. तेव्हा माझ्या मित्राला याबद्दल समजले तेव्हा तो फारच आश्चर्यचकित झाला आणि मला मूर्ख म्हणू लागला. त्याने मला फोन केला, सगळं विचारून घेतलं आणि जेव्हा मी सांगितलं की मी हे सगळं फक्त या कठीण काळात लोकांची मदत व्हावी म्हणून करतो आहे, यातून मला काही विशेष नफा मिळत नाही, तेव्हा तो म्हणाला, लॉकडाऊनमध्ये तू लोकांची मदत करत आहेस, पण लॉकडाऊननंतर तू स्वतःच भीक मागायला लागशील. ज्यांच्याशी तू संवेदना दाखवत आहेस ते तुला परत वळूनही पाहणार नाही. नंतर तो म्हणाला, जर असंच करून तू तुझी सगळी साठवलेली पुंजी खर्च केलीस तर तुझ्या बायको मुलांसाठी काय उरेल? त्याचं बोलणं ऐकून मी म्हणालो, मी हे सगळं देवाच्या आनंदासाठी करत आहे आणि म्हणूनच मला धन देणारा देखील तोच आहे. ज्यांना याबद्दल समजले त्यांनीही माझी संवेदना व्यक्त केली आणि म्हणाले की कदाचित मी शुद्धीवर नाही. लोक म्हणू लागले की मी माझ्या हॉटेलची प्रतिष्ठा खराब करत आहे आणि माझी साठवलेली संपत्ती वाया घालवत आहे. पण माझ्यासोबत उभी होती ती फक्त माझी बायको. तिचं म्हणणं होतं, जर तुमची नियत चांगली असेल तर मार्ग आपोआपच सुखकर होतो. तिच्या हिमतीमुळे हे काम माझ्यासाठी सोपं झालं होतं. ती देखील माझ्यासोबत हॉटेलमध्ये येऊ लागली होती. बहुतेक महिलांना ती आपल्या स्वतःच्या हाताने जेवण पॅक करून देत होती. जेव्हा महिला भरभरून आशीर्वाद देत होत्या तेव्हा माझ्या बायकोचा आनंद मोजता येत नव्हता. अनेक वेळा रात्री जेव्हा आम्ही थकून बेडवर पडायचो तेव्हा माझ्या बायकोने सांगितलं, मी आयुष्यात कधी इतकी शांती अनुभवली नाही जितकी मला हे काम करून मिळत आहे. माझ्या घरी कुठल्याही गोष्टीची कमतरता नव्हती. माझ्या बायकोने आरामदायी आयुष्य पाहिलं होतं, पण या सेवेला करून ती देखील खूप आनंदी होती. काही दिवस गेले आणि माझ्याकडे जेवण बनवण्यासाठी पैसे उरले नाहीत, कारण जरी थोडा फायदा झाला असला तरी त्यापासून मी बिल वगैरे भरण्यासाठी वापरले होते. आता माझ्या बँक बॅलन्स खरंच संपला होता आणि मी विचार करत होतो की पुढे जेवण कसं तयार होईल, कारण जेवणाशिवाय वीज, गॅस इत्यादींचे बिलही द्यावे लागतात.
मी ह्या विचारात डुबलेलो होतो तेव्हा अचानक एक व्यक्ती माझ्या हॉटेलमध्ये आला. मला वाटलं तो कदाचित जेवण घेण्यासाठी आला असेल, म्हणून मी त्याला स्वतः बाजूला बोलावलं. कारण गर्दी जास्त होती आणि आम्ही सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत होतो. मी त्याला विचारलं, तुम्हाला काय हवं आहे ते सांगा, मी देतो. तर त्याने माझ्या दिशेने एक चेक वाढवला आणि सांगितलं, मी हे देण्यासाठी आलो होतो. आणि ते पाहून माझे होश उडाले, कारण त्याच्या हातात पन्नास लाखांचा चेक होता. तो म्हणाला, मी अनेक दिवसांपासून तुम्हाला हे चांगलं काम करताना पाहत आहे. इथे जवळ माझं ऑफिस आहे. लॉकडाऊनमुळे आम्ही तेही बंद करून टाकले होते. मी कधी कधी ऑफिसची देखभाल करण्यासाठी जातो. तिथे मला कळलं की तुम्ही खूप लोकांच्या मदतीस येत आहात. मी या उत्तम कार्यात आपला हिस्सा टाकू इच्छितो. आणि न विचारता तो चेक देऊन गेला. आणि मी देवाच्याकडून आलेल्या या मदतीवर खरंच आश्चर्यचकित झालो. त्यानंतर हे असंच चालू राहिलं. कधी एखादा एन जी ओ कार्यकर्ता मदतीस येऊन जात असे, तर कधी एखादा देवदूतासारखा व्यक्ती मदतीस येत असे. आणि असा हा सिलसिला सुरू होता. दोन महिने मी लोकांना जेवण देत राहिलो आणि नंतर लॉकडाऊनमध्ये काही शिथिलता आली. मग मी माझं हॉटेल पुन्हा उघडलं, पण किमतीत वाढ केली नाही. जे लोक पूर्वी माझ्याकडे येत होते ते पुन्हा येऊ लागले. पण एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे आता माझ्याकडे आणखीन ग्राहक येऊ लागले होते. लॉकडाऊन संपल्यावर आणि लोकांच्या परिस्थितीमध्ये सुधारणा झाल्यावर तेव्हा त्यांना माझ्या जेवणाचा आणि चवीचा आनंद लागला होता. ते आता योग्य किमतीत जेवण खरेदी करण्यासाठी तयार होते. माझ्या हॉटेलवर दिवसरात्र गर्दी होऊ लागली होती. लोक बाहेर एकाच वेळी उभे राहून वाट पाहत होते आणि मी फक्त देवाचे आभार मानत होतो. ती तेरा वर्षांची काजल जी मला हा मार्ग दाखवून गेली ती मी कधीच विसरू शकत नाही की जे काही मी कमावत होतो त्यापैकी काही काजलला पाठवीत होतो, कारण तीही तिच्या परिस्थितीतील गरीब मुलांना हेच कार्य करत होती. ती जे जेवण घेऊन जात होती ते ती आपल्या परिसरातील गरीब मुलांमध्ये वाटत होती. आणि त्या दिवशीही जेव्हा ती भाजी घेऊन गेली होती तेव्हा ती खूप सारं जेवण तयार करत होती. मी आश्चर्यचकित होऊन विचारलं, तुमच्या घरात तर फक्त तू आणि बाबा आहात, मग तू एवढ्या साऱ्या भाज्या का करत आहेस? तेव्हा ती म्हणाली, शेजारपाजारचे लोक अनेक दिवसांपासून उपाशी आहेत. विशेषतः लॉकडाऊननंतर सगळ्यांच्याच घरच्या चुली विझल्या आहेत. म्हणून मी एकटी कशी खाऊ शकते? भगवंताची आज्ञा आहे की शेजाऱ्यांचेही आपल्यावर अनेक हक्क असतात, उपकार असतात. शेजाऱ्यांची काळजी घेणे हे आपले कर्तव्य आहे. म्हणूनच मी थोडंसं का होईना काही शिजवलं की सगळ्यांना वाटूनच खाते. जर मी सगळं काही एकटीने खाल्लं तर भगवंताला काय उत्तर देईन?
जेव्हा माझा शेजारी उपाशी होता आणि मी पोटभर खाऊन झोपले होते. आज ज्या भाज्या मला मिळाल्या आहेत त्यासुद्धा भगवंताच्या कृपेनेच मिळाल्या आहेत. म्हणून मी त्यादेखील शेजारीपाजाऱ्यात वाटून खाईन, जेणेकरून कोणीही उपाशी झोपू नये. काजलचं बोलणं ऐकून मी हादरून गेलो. मी आजवर कधीच अशा प्रकारे विचार केला नव्हता जसा त्या मुलीचा विचार होता. मग माझ्या डोळ्यासमोर तिने खूप सारं जेवण तयार केलं. ते काही खास जेवण नव्हतं, फक्त उकडलेल्या भाज्या होत्या. पण जेवण तयार झालं की तिनं हाका मारल्या आणि शेजारपाजारचे बरेच मुलं ताट घेऊन आले. त्या मुलीने सगळ्यांना थोडं थोडं जेवण वाटलं. ते सगळे तिला धन्यवाद देत परत गेले आणि त्या मुलीच्या डोळ्यात खूप समाधान होतं. हे पाहून मी थक्क झालो की एक तेरा वर्षाची मुलगी, जिने वडील अपंग होऊन खाटेवर पडले आहेत, घरची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, ती अशा काळातही दुसऱ्यांची काळजी घेत आहे. तिला शेजारचे हक्क माहीत आहेत. तिला दुसऱ्यांच्या भुकेची चिंता आहे. आणि एक मी होतो ज्याचा खिसा अजूनही रिकामा झाला नव्हता. बँकेत पैसे होते, घरात सर्व सुखसोयी होत्या, बायको मुलांना काहीच कमी नव्हतं. तरीही माझा विचार तिच्यासारखा का नव्हता? माझ्याकडे सर्व काही होतं, तरीसुद्धा मला येणाऱ्या उद्याची चिंता वाटत होती. पण ती लहान मुलगी रिकाम्या हाताने होती, तरीही तिला आपल्या उद्याची नव्हे तर इतरांच्या आजची चिंता होती. जर समाजात खरोखर बदल घडवायचा असेल तर सर्वप्रथम आपली विचारसरणी बदलली पाहिजे, हे मला त्या मुलीने शिकवलं. त्या दिवशी मी ठरवलं की या कठीण काळात मीही त्या मुलीप्रमाणे माझ्या आजूबाजूच्या लोकांचा आणि गरीब वस्तीमधील लोकांचा विचार करेल. माझ्या छोट्याशा काळजीने ना फक्त त्यांच्या घरी अन्न पोहोचवलं, तर माझ्या व्यवसायात अशी वाटचाल झाली की आज लॉकडाऊन संपून चार वर्ष झाली, पण एकही दिवस असा गेला नाही की माझ्या हॉटेलमध्ये ग्राहकांची गर्दी नव्हती किंवा मी पूर्वीपेक्षा अधिक नफा कमावला नाही. मी हे समजून चुकलो आहे की जर एखादा माणूस खरी नियत ठेवून आपलं सर्व काही देवाच्या मार्गात खर्च करतो, तर देव त्याच्यावर आपल्या अदृश्य खजिन्यांमधून अशी कृपा करतो की तो स्वतःच आश्चर्यचकित होतो. आज जेव्हा मी मागे वळून पाहतो तेव्हा मला आश्चर्य वाटतं की ज्या दिवशी मी माझं हॉटेल बंद केलं होतं तेव्हा माझ्या बँक खात्यात फक्त पन्नास हजार होते आणि आज माझ्याकडे जवळपास सत्तर लाख रुपये आहेत. हे पैसे मी गरिबांच्या भल्यासाठी आणि मदतीसाठी वापरत आहे, कारण मला विश्वास आहे की जेव्हा मी हे सत्तर लाख रुपये खर्च करून टाकेल तेव्हा देव मला यापेक्षाही दहा पटीने अधिक देईल. ही गोष्ट देवावर विश्वास आणि इमानाची आहे. ही गोष्ट आपली कर्तव्य पार पाडण्याची आहे आणि देवाच्या आदेशानुसार वागण्याची आहे.
तुम्ही एकदा देवाच्या आदेशानुसार चालून पहा, शेजाऱ्यांची काळजी घ्या, मग पहा देव आपल्या अदृश्य खजिन्यामधून कशी कृपा करतो. खरी नियत ठेवून इतरांची मदत करणारा माणूस कधीच रिकामा राहत नाही. जेव्हा आपण निस्वार्थपणे इतरांची काळजी घेतो तेव्हा ईश्वर आपल्याला आपल्या अदृश्य खजिन्यामधून इतकं देतो की आपण स्वतः चकित होतो. बदलाची सुरुवात स्वतःपासूनच करावी लागते. तर आजची कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.